नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील पाठ पाचवा mungyanchya jagat हा पाठ समजून घेऊया. या पाठाचे लेखक प्रकाश किसन नवाळे हे आहेत. त्यांनी या पाठाची अत्यंत मनोरंजकपूर्ण तसेच मुंग्यांच्या जगाविषयी सखोल अशी माहिती आपणास करून दिलेली आहे. मुंगी आपणा सर्वांनाच परिचयाची आहे. आपण मुंग्यांना साखरेच्या डब्यात आपण कुठे बसलो तर तेथे एक लाल मुंगी येऊन कडकडून चावते, तेथे आपणास मुंग्या समजतात. भारतात मुंग्याच्या सुमारे एक हजार जाती आढळतात. मुंग्या कीटक वर्गातील सर्वात जास्त काम करणारी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार आहे. मुंगी समाजप्रिय प्राणी आहे. वसाहत करून राहतात. एका वसाहतीत लाखोच्या संख्येने मुंग्या राहतात. यांच्यामध्ये अनेक कामकरी मुंग्या असतात. एक किंवा अधिक मुंग्या राणी मुंग्या असतात, तर काही नर मुंग्या असतात. मुंग्या वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या रासायनिक गंधकणाचा उपयोग करतात. वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो. मुंग्या मिशांच्या साहाय्याने तो गंध ओळखतात. एखादे संकट आल्यावर एकमेकांना सावध करण्यासाठी वेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. संदेश पोहोचवण्याच्या दृष्टीने मुंग्या आपल्या शरीराचा पृष्ठभाग घासतात. स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी काही मुंग्या कडकडून चावा घेतात. काही जातीच्या मुंग्यांना दंश करण्यासाठी सुईसारखी चोच केलेली असते. दंश करताच प्राण्यांच्या शरीरात विष सोडले जाते. या मुंग्यांचा प्रभाव हाणून पाडणारे त्यांचे बरेच शत्रू आहे. निसर्गाने निर्माण केलेल्या अन्न साखळीचा हा एक भागच आहे. अशा या उद्यमशील, शिस्तप्रिय, सामाजिक जीवन जगणाऱ्या मुंग्यांकडून बरेच काही शिकण्यासारखे आहे. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? उत्तर, कारण कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय आणि हुशार म्हणून मुंग्या आहेत. पुढे आ मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? उत्तर आहे, अन्नसाठा सापडला तेव्हा, एखादे संकट आल्यावर आणि संदेश पोहोचवण्यासाठी गंध सोडतात. पुढे ई मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात.
प्रश्न दुसरा, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात? उत्तर, स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी कडकडून चावा घेतात. काही मुंग्या विषारी दंश करतात तर काही विशिष्ट आम्लाचा फवारा शत्रूवर करतात. वसाहतीवर संकट आणणाऱ्या मोठ्या शत्रूला सगळ्या मुंग्यांनी मिळून चावा घेतात. प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. माग काढणे. वाक्यात उपयोग बघा. आपणास जर भूक लागली तर आपण भूक भागवण्यासाठी माग काढत असतो. पुढे सावध करणे. वाक्य बघा. मुलांना रस्त्यावर चालताना गुरुजीने सावध केले. पुढे फवारा सोडणे. वाक्यात उपयोग बघा. शेतकरी सरकीच्या झाडांवर औषधांचा फवारा सोडतात. पुढे आहे तत्पर असणे म्हणजे तयार असणे. वाक्यात उपयोग बघा. स्वाध्याय पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी तत्पर असतात. पुढे पळ काढणे. वाक्यात उपयोग बघा. मांजराला बघताच उंदरांनी पळ काढला. पुढचा आहे दाह होणे. वाक्य बघा. जखमेवर मिठाचा स्पर्श होताच खूप मोठा दाह झाला. पुढचा आहे हाणून पाडणे. वाक्य बघा. पोहायला जाण्याची योजना सरांनी हाणून पाडली. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यामध्ये अ माणसांना दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो? उत्तर बघा. डास, लाल फोड येते. मधमाशी, चावल्यावर अंगाला सूज येते. विंचू, चावल्यावर अंगाची आग होते, डोके दुखते व ताप येतो. पुढचा आहे आ अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकांकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर बघा. कमजोर प्राण्यांना खाऊन मोठे प्राणी जगतात. असे प्राण्यांना खाणाऱ्यांची एक साखळीच तयार झालेली असते, त्याला अन्न साखळी म्हणतात. उदाहरणार्थ बघा, फुलपाखराला बेडूक खातो, बेडकाला साप खातो, सापाला घार खाते. पुढे आहे ई मुंग्यांप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक व प्राणी यांची नावे लिहा. ग्रंथालयात जाऊन पुस्तकातून माहिती मिळवा. उत्तर बघा. अन्नसाठा करणारे कीटक मुंग्या, मधमाशी. अन्नसाठा न करणारे कीटक माशी, झुरळ. अन्नसाठा करणारे प्राणी मानव, उंट, माकड. अन्नसाठा न करणारे प्राणी वाघ, हत्ती, कुत्रा.
प्रश्न पाचवा, या पाठात आलेले मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा. उत्तर, मुंग्यांचे गुण. मुंग्या उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार असतात. मुंग्यांची वैशिष्ट्ये. त्यांच्यात विशिष्ट रासायनिक गंधकण असते. गंधकणाच्या साहाय्याने एकमेकांशी संवाद साधतात. स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या तत्पर असतात. स्वतःच्या संरक्षणासाठी मुंग्या दंश करतात व आम्लाचा फवारा शत्रूवर सोडतात. मुंगी हा समाजप्रिय कीटक आहे. प्रश्न सहावा, मुंग्यांवरील कविता शोधा व वर्गात म्हणून दाखवा. बघा, एक होती मुंगी, तिने नेसली लुंगी, तिने ऐकली पुंगी, तिला आली गुंगी, गुंगीत गेली स्वप्नात, स्वप्नात होता महाल, त्यात राही खुशाल, नोकर करती सेवा, मुंगी खाये मेवा. प्रश्न सातवा, मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहा. मुंगी, मुंग्या, मुंग्यांच्या, मुंग्यांना, मुंगीला, मुंगीच्या, मुंग्यांनी, मुंग्यांचा. पुढे आहे कीटक. कीटकास, कीटकाला, कीटकांनी, कीटकाने, कीटकांचा, कीटकांची.